आज आपण बनवणार आहोत पारंपरिक सुरळीच्या वड्या. एका मिक्सरच्या भांड्यात एक वाटी दही, दोन वाटी पाणी, एक वाटी बेसन, मीठ आणि आरे हळद घालून मिश्रण तयार करा.
ओठांची मोहोर खोल बघ जात मग वळून पाहता
आणि ते गाळून घ्या. हे मिश्रण मध्यम आचेवर शिजवत राहा, तोपर्यंत ढवळत राहा जोपर्यंत ते घट्टसर होत नाही.
फिदा तुझी कविता थोडी.
आता स्वच्छ काउंटरवर तेल लावा. मिश्रण गरम असतानाच पातळ पसरवा आणि थंड झाल्यावर लांब पट्ट्या कापा. आता सावकाश रोल करून घ्या. एक कढईत थोडं तेल गरम करून त्यात मोहरी, जिरे आणि कढीपत्ता याची फोडणी करा. ही फोडणी वड्यांवर घाला. वरून ओलं खोबरं आणि कोथिंबीर घालून सजवा. सुरळीची वडी तयार.